डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विविध विभागांमध्ये प्राध्यापकांच्या एकशे सत्तावीस जागा कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. याच जागांसाठी रविवारी पहिल्या दिवशी तीनशे जणांनी शिक्षक पात्रता चाचणी परीक्षा दिली आहे. विद्यापीठाच्या मुख्य परिसर, धाराशिव येथील उपपरिसर आणि पैठण येथील संतपीठातील चौसष्ट विषयासाठी प्राध्यापकांच्या एकशे सत्तावीस जागा कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय झाला. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली सात जुलैला झालेल्या बैठकीत या जागांना मान्यता देण्यात आली. नियुक्त कंत्राटी प्राध्यापकांना चोवीस हजाराहून बत्तीस हजारापर्यंत एकत्रित वेतन देण्यात येणार आहे. या भरतीसाठी विद्यापीठाने ऑनलाईन अर्ज मागवले होते. एकूण एक हजार दोनशे एकोणऐंशी ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी आठशे सत्त्याण्णव हार्ड कॉपी अर्ज सादर करण्यात आले होते. त्यातील त्र्याहत्तर अर्ज वैध आणि एकशे तेहतीस त्रेसष्ट अर्ज अवैध ठरले. वैध ठरलेल्या उमेदवारांची रविवारी सोमवारी विद्यापीठ परिसरात ऑनलाईन पद्धतीने लेखी परीक्षा घेण्यात येत आहे. विद्यापीठाच्या या भरती प्रक्रियेत उमेदवारांचा उत्साह दिसून येत असून त्यांना उत्तम वेतन आणि कामाची संधी मिळणार आहे. विद्यापीठाच्या या निर्णयामुळे शिक्षणाचा गुणवत्तेत वाढ होईल आणि विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन मिळेल. Bureau report, A I news, Sambhajinagar.